लोकसभेचा मतदारसंघ आहे पाच आणि तीन जागेवर एकाच जागेवर उभा टाला विजय मिळतोय मात्र गौा माझ्या गोवा घरच्या गोवागडच्या येत नाही बाकी बाकीला माझ्या मतदारसंघात गोवागड येत नाही माझ्या मतदार मतदारसंघात सहा ठिकाणी माझ्या आमदारच ना माझ्या महायुतीची सगळ्याच विजय झालेत माघा एकंदरीत दोन्ही मुलांचा विजय झालेला आहे कशा पद्धतीने बघू मी पुस्तक माननीय मोदी साहेब माननीय अभिजी शाह माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय एकनाथजी शिंदे या सर्वांचे आभार मानतो की त्या दोघांनाही नितेश निलेशच्या दोघांनीही तिकीट दिली आणि समन्वय साधून दिली आणि दोघांनी या दोघांनी आशीर्वाद दिले त्यामध्ये या सर्वांना मी धन्यवाद देतो यांचा आभार अबार, आभारी आहे आणि त्यामुळे हे सगळं शक्य झालं राज्यात कोणता महाविकास आघाडीचा सुपडा साधलेला सा, आणि स्पेशली ठाकरे गटाचा काय सांगतो मी बोलतोच तो वीज गाठणार नाही उद्धव ठाकरे हे झालं एकोणीस हा आता सुपडा राहिला की नाही थोडा तोच कळत नाही ना महाराष्ट्रात म्हणजे तोंड टाकू नको स्वतः आणि संजय राऊतला तर आणूच नको खरं त्याचा पूर चेहरा काळा झाला आहे काळा म्हणजे कोळसा पुसायच्या अगोदर त्यामुळे मी म्हणतो की आज जो खरा विजय जरी झाला महागाडीचा तरी खरं म्हणजे विरोधी पक्षांनी ज्या प्रकारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या दोन्ही पक्षांना ज्या प्रकारे उल्लेख करत होते त्यांना त्यांची समज समजलेली आहे क्या कहना एक महाराष्ट्र में के इसके बारे में। क्या चाहते हैं करना चाहिए? बहुत खुशी का दिन है ऐसा खुशी का दिन पिछले मेरे सेवेंटी नहीं आया था आज पहली बार आ गया तो इससे बढ़िया खुशी का दिन नहीं <coughs> हुआ, हुआ, हुआ है आज तक आज हुआ है तो मैं ये बहुत खुश हूँ आज और हमारे मैं एम पी हूँ और मेरे दोनों बेटे एम एल ए बन गए इसका बहुत ही मुझे खुशी है और मैं इसका श्रेय हमारे सिंधु के सभी मतदार और हमारे सभी नेताजन हमारे माननीय देवेंद्र फडणवीस और एक एकनाथ जी के शिंदे ये दोनों को भी देखता हूँ उसी तरह हमारे माननीय पंत प्रधान मोदी साहब और माननीय अमित जी शाह इनका भी शुक्रिया अदा करता हूँ विकास आघाड़ी पूर्ति साफ हो गई है स्पेशली भारत उद्धव वाला साहब ठाकरे गुट की क्या कहना चाहते हैं इसके बारे में इसके बारे में कुछ नहीं कहना चाहते आदमी पूरा सो गए ल तो ऐसे कम उसको और भी दुख देना मेरे को सही नहीं लग रहा है पुराना हमारा साथी था तो अभी उनका तो पूरी तरह से बर बर्बाद हो गई पार्टी बाला साहब ने पार्टी सत्ता पर लाई और इन्हें पार्टी सफाई कर दी दादा योदी की जीत पर संजय राउत ने सवाल उठाया है, है क्या कहना चाहते हो उसके नहीं बोला तो अच्छा है शिवसेना खतम होण्या का कारण संजय राऊत ही आहे बर्बादी जो आई शिवसेना उद्धव ठाकरे की ओ बिकॉज ऑफ संजय राऊत वर दादा दोन हजार चौदाच्या पराभवाचं दादा घराने आरोप होत होता तुमच्यावर देखील होत होता मात्र जनतेने स्वीकारलाय कसं अरे जनता माझ्या बाजूने मला माहित होती घराणेशाही दोन्ही तर राजकारणात होते एक तर पहिला निलेश तर पहिला खासदारही होता नितेश गेली दहा वर्ष आमदार आहे आणि महाराष्ट्रभर काम करतोय मतदारसंघ नाहीये आणि आम्ही दोघं मुलांना नाही मी केसरकरला पण जिंकून आणलंय तीन चे तीन इथे कोण काही नाही राहिलंय तीन हजार चार हजार मताला देऊन काय उपयोग झाला नाही फक्त एवढेच आता चौकशी बाकी राहिली की हे पैसे आणले की आता माझं काम पुढे चालू